श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. आपल्या घरात सतत भांडणे होत असतील, नवरा बायकोंमध्ये वाद होत असतील, नंतर तू तू मी मी असं सारखं होत असेल, मुलगा मुलगा आई असेल किंवा मुलगा किंवा वडील असेल किंवा आपला नवरा ऐकत नसेल, दुसऱ्यांचं ऐकून आपल्याला बोलत असेल, आपल्या घरात सतत पैसा येतोय पण तो कुठे जातो हे समजत नसेल किंवा पैशाची आवक कमी होत असेल किंवा एखादी व्यक्ती ही सतत आजारी आहे, कितीही दवाखाना केला तरी त्याचा काही उपयोग होत नाहीये, उपचारांना त्या व्यक्तीचं शरीर प्रतिसादच देत नाहीये किंवा औषध खाल्ल्यापुरतं औषध जेव्हा घेईल तोपर्यंत बरे वाटते पण पुन्हा औषध गोळ्या बंद करावर पुन्हा ती व्यक्ती आजारी पडते. घरातील व्यक्ती जी आहे ती वाईट व्यसनासाठी म्हणजे व्यसनाच्या आहारी गेलेली आहे किंवा तुम्हाला असं वाटतंय की कुणीतरी काहीतरी केलेलं आहे, नंतर आपल्या घराला नजर लागलेली आहे, निगेटिव्हिटी जी आहे ती आपल्या घरात वाढली आहे, घरात त्यामुळे आपल्या घरात दरिद्रता आलेली आहे, नातेवाईक जे आपले आहेत ते मागं नावं ठेवतायत, आपल्यावर जळतायत, अशा अनेक गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत असेल. म्हणजे तुमच्या आयुष्यात काही ज्या गोष्टी ज्या घडत आहेत त्या चांगल्या नाही आहेत. आज आज जो उपाय सांगणार आहे तो उपाय आणि ही जी सेवा जर तुम्ही नित्यनियमाने केली तर तुमच्या या ज्या सगळ्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत, घरामधल्या जे काही नकारात्मकता आहे त्या गोष्टी कमी होण्यास मदत होणार आहे, सकारात्मकता ऊर्जा वाढण्यास मदत होणार आहे. या उपायासाठी फक्त थोडा वेळ लागणार आहे. काही जणांना सकाळी कामातून वेळ नसतो, तर हा उपाय आपल्याला काय कधी करायचा आहे तर सूर्यास्ताच्या वेळेला संध्याकाळी करायचा आहे. साडेसहा ते साडेसात किंवा जास्तीत जास्त आठ वाजण्याच्या वेळेपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. फक्त पिरियड असतील, आपल्याला जेव्हा पिरियड्स असतील तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा नाही, घरातील दुसऱ्या व्यक्तीला आपल्याला करायला सांगायचा आहे. आणि हा उपायाला हा जो उपाय आहे तो आपल्याला शनिवार शनिवार करायचा आहे किंवा शनिवारी सुरुवात केली तर कंटिन्यू एक्केचाळीस दिवस करायचा आहे. त्यानंतर थोडे दिवस गॅप ठेवून परत कोणत्याही शनिवारपासून या उपायाला आपण सुरुवात करू शकतो तेव्हा, किंवा प्रत्येक शनिवारी केला तरी खूप छान आहे. समजा तुम्हाला शनिवारी वेळ नसेल तर मग तुम्ही अमावस्या, पौर्णिमा अशा वेळेला सुद्धा तुम्ही करू शकता. या गोष्टीमुळे पितृदोष, वास्तुदोष, या पितृदोष आणि वास्तुदोष जो काही असतो त्याच्यामुळे घरातील व्यक्तींना जो काही त्रास होत असतो तो त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर लागणार आहे. पूजेच्या साहित्याच्या दुकानात हा भीमसेनी कापूर मिळून जाईल. भीमसेनी कापूर का वापरायचा? कारण भीमसेनी कापूरामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची क्षमता जास्त असते. अगदीच तो नाही मिळाला तर तुम्ही साधा कापूरसुद्धा वापरू शकता. भीमसेनी काकू कापूर तुम्ही अर्धा किलो एक किलोच्या प्रमाणामध्ये एकदम आणून ठेवला तर तुम्हाला तो स्वस्त स्वस्तात मिळेल. नंतर एक आपल्याला तेजपत्ता म्हणजे तमालपत्र लागणार आहे, जे आपण मसाल्याच्या पदार्थात वापरतो, तमालपत्र आहे. नंतर आपल्याला दोन लवंगा लागणार आहेत. <clears throat> तेजपत्र नसेल तर दोन लवंगा घेतल्या तरी चालेल किंवा लवंगा नसतील तर दोन तमालपत्र म्हणजे आपल्याला तमालपत्र घेतलं तरी चालेल, पण शक्यतो दोन्ही वस्तू घ्यायचा प्रयत्न करा. म्हणजे आपल्याला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या, एक तमालपत्र म्हणजेच तेजपत्त्याचं पान घ्यायचं आहे, समोरून फूल असलेल्या दोन लवंग्या घ्यायच्या आहेत, एक मातीची पंती जी आपण दिवाळीमध्ये वापरतो ती आपल्याला घ्यायची आहे. सूर्यास्ताच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे ते आपल्याला उघडं ठेवायचं आहे. म्हणजे साडेसहा आणि ती साडेसातची जी वेळ आहे त्यावेळेस आपल्याला तसं तर रोजच आपल्याला हे या वेळेला मुख्य प्रवेशद्वार हे उघडं ठेवायचं असतं, कारण लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. नंतर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, आपला जो उंबरठा आहे त्याच्या बरोबर मध्यभागी ती पंती ठेवायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला काय करायचं आहे, दोन तुकडे घालाय कापडाचे कापडाच्या ज्या वड्या आहेत त्या घालायच्या, त्याच्यावर ते तमालपत्राचे तुकडे करायचे, कारण ते मोठं असतं, ते जळायला वेळ लागतो म्हणून थोडंसं तुकडे करायचे. दोन लवंगा घालायच्या, नंतर ते प्रज्वलित करायचे आणि ते तसंच तडतड तडतड करू लागतं. समजा आणखीन तुम्हाला असं वाटेल की कापराची गरज आहे तर आणखीन एखादी वडी तुम्ही कापराची टाकायची आहे आणि ते प्रज्वलित केल्यावर काय करायचं, आपल्या देवघरात आपल्या देवाजवळ येऊन बसायचं. मग कोणतेही आपल्याला समजा तुम्हाला तुम्हाला स्वामींचा मंत्र येत असेल, लक्ष्मीचा मंत्र येत असेल किंवा कुठलंही स्तोत्र येत असेल ते आपल्याला म्हणायचं आहे. फक्त ते जोरजोरामध्ये म्हणायचं आहे, कारण आपल्या घरात तो आवाज घुमला पाहिजे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता आहे, ज्या काही बाधा आहेत, ज्या काही अडचणी आहेत, जे काही मागं लागलेली म्हणजे इडापिडा आहे ती हळूहळू त्याचा नाश होण्यास सुरुवात होणार नाही. कुठेतरी आपलं भाग्य जे लपलेलं आहे ते भाग्य हळूहळू उजळू लागणार आहे. हा उपाय केल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपले प्रॉब्लेम हे जवळजवळ ऐंशी म्हणजे जर समजा तुम्ही शनिवार शनिवार किंवा रोजच असं केलं तर तुमच्या लक्षात येईल की ऐंशी टक्के प्रॉब्लेम हे आपले कमी झालेले आहेत. हा उपाय कंटिन्यू करा, घरातील सगळे प्रॉब्लेम सुटण्यास मदत होईल. बऱ्याच वेळा आपल्याला काय होतं की आपल्याला नजर लागलेली असते, आपल्या घराला वाईट अशा गोष्टी अशा घडत असतात, जे काही घडतात ते आपल्याला समजतच नाही. हा उपाय केल्याने आपल्या घरात लागलेली जी नजर असते, जी दरिद्रता आहे, सर्व घर सोडून निघून जाईल. हळूहळू आपल्या घराची भरभराट होईल. नंतर आपल्याला घरामध्ये बरकत जी म्हणतात ती बरकत ही हळूहळू येण्यास सुरुवात होईल. व्यक्तीच्या वागण्यात, तुमच्या घरातील जी व्यक्ती जी सतत भांडते तिच्या वागण्यामध्ये बदल झालेला तुम्हाला दिसेल. हा उपाय प्रत्येक शनिवारी अमावस्या पौर्णिमेला तुम्ही नक्की करून बघा. नंतर आपल्याला ते पंतीतली जी राख आहे त्याचं काय करायचं, घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यात टाकू शकता किंवा तुम्ही टॉयलेटमध्ये फ्लश करू शकता, कारण ती निगेटिव्ह एनर्जी असते त्याची ती राख असते म्हणून ती तुम्ही फ्लश करू शकता. नक्की करून बघा, तुम्हाला छान रिझल्ट येतील. नमस्कार.